आज आपण पाहणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिक वरचे 30 प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर 90+ व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघूया आजचा व्हिडिओ. बघा, पहिला प्रश्न, पायाभूत बियाणे प्रमाणीकरण करण्यासाठी डॅश रंगाचा टॅग वापरतात किंवा बिल्ला वापरतात. पहा काय आहे, या टॅगवर सुद्धा आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये पूर्ण टॅगवर आपण सखोल विश्लेषण केलेलं आहे. बघा, म्हणजे आकाशी टॅग म्हणजे निळा टॅग कशासाठी वापरला जाईल किंवा पांढरा टॅग, फिक्कट टॅग, निळा टॅग, ह्या सगळ्या गोष्टीवर मी विश्लेषण तुम्हाला करून दाखवलेलं आहे. तुम्ही आपल्या प्लेलिस्टवर जायचं, क्लिक करायचं आणि त्यामधील व्हिडिओ बघत चालायचे, तुम्हाला बरोबर समजून जाईल. प्रश्न भारी आहे, पायाभूत बियाण्यासाठी कोणता टॅग वापरला जाईल तर पांढरा टॅग वापरला जाईल. बघा, पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश हे पंप बुरशीयुक्त जैविक कीटकनाशकासाठी वापरू नयेत. म्हणजे कोणता पंप आहे की जो बुरशीयुक्त जैविक कीटकनाशकासाठी वापरू नये. चार नावं तुम्हाला पंपाचे दिलेले. बुरशीयुक्त जैविक कीटकनाशकासाठी वापरू नयेत असं म्हटलेलं आहे आणि चार पर्याय आहे तुमच्यासमोर. म्हणजे तीन पर्यायाला तो वापरायला चालतो, पण एक जो पर्याय आहे त्याच्यात की त्याच्यात तो वापरायला चालत नाही. मग कोणत्या पर्यायाला चालत नाही बघा, कॉम्प्रेशर स्प्रेयर आहे, त्यानंतर रॉकिंग स्प्रे आहे, स्प्रे पंप आहे, फूट स्प्रेयर आहे, त्यानंतर पेट्रोल पंप आहे. फक्त पेट्रोल पंप हा नाही चालत. पर्याय नंबर 4, कोणता पंप नाही चालत? पेट्रोल पंप जो आहे ना तो नाही चालत. बुरशीयुक्त जैविक कीटकनाशक आहे आणि त्यासाठी पेट्रोल पंप चालत नाही. पुढचा प्रश्न बघा, शेतातील पिकाचे जनावरांपासून संरक्षण करण्याकरिता घायपात या वनस्पतीची लागवड बांधावर केली जाते. या वनस्पतीच्या लागवडीकरता खालीलपैकी काय वापरले जाते? घायपात वनस्पती पहा, आणि या वनस्पती जनावरांच्या संरक्षणासाठी आपण बांधावर लावतो शेतीच्या. मग काय वापरले जातं बघा, पर्याय काय काय आहे? पाने, मुळे, ठोंबे, त्या ठोंबला आपण सकर सुद्धा म्हणतो, किंवा बिया. गायपात वनस्पती लागवड करायची आहे आणि नेमकी तिची लागवड तिच्या पानापासून का मुळापासून का ठोंबापासून की बियापासून, मग कशापासून केली जाते? बघा, चार पर्याय तुम्हाला दिलेले.
जनावरांपासून शेतीचं संरक्षण करण्यासाठी आणि त्याच्या लागवडीसाठी काय आपण वापरतोय तर ठोंब, पर्याय नंबर 3, त्याला आपण सकर सुद्धा म्हणतो. काय सकर म्हणतो आपण. त्याच्यापासून त्या वनस्पतीची काय करतो आपण, लागवड करतो. पुढचा प्रश्न बघूया. डायडेस हा विषाणूजन्य रोग आहे. विषाणूजन्य रोग बघा, 4 पर्याय आहेत तुमच्यासमोर. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा, तुमच्या एक लाईकमुळं काय होतं की चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. त्याकरता व्हिडिओला नक्की लाईक करत चला. प्रश्न काय विचारलेला बघा, डायडस हा विषाणूजन्य रोग आहे. स्वाईन फ्लू, घटसर्प, अँथ्रॅक्स आणि लेप्टोस्पायरोसिस विषाणूजन्य रोग तुम्हाला सांगायचा आहे. विज्ञानावरचा प्रश्न आहे, आरोग्यशास्त्रावरचा. मग कोणता रोग आहे त्याच्यापैकी? पर्याय नंबर 1 स्वाईन फ्लू हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीची पाने हिरवळीचे खत म्हणून वापरण्याची शिफारस केली जाते? बघा, 4 पर्याय आहेत तुमच्यासमोर आणि कोणत्या वनस्पतीची पानं विचारली बघा, हिरवळीचं खत म्हणून कोणत्या वनस्पतीची पानं आपण वापरतो हिरवळीचं खत म्हणून? एखाद्या वेळेस तुमच्या वाचनातून गेलेला असेल. महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP आहे, बऱ्याच वेळेस परीक्षेला विचारला गेलेला आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी काय आहे, गिरीपुष्प, पर्याय नंबर 2. हिरवळीचं खत म्हणून आपण काय वापरतो तरी गिरीपुष्प याचे पानं वापरले जाते. पुढचा प्रश्न बघा आता, कोणत्या वर्षी नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटीची स्थापना झाली? कोणत्या वर्षी नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटीची स्थापना झाली? बघा, 4 पर्याय आहे तुमच्यासमोर, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, 29 नंबरचा प्रश्न आहे, द्यायचे पटापट उत्तर. 1972, 1982, 1992, 2002. नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटी कधी स्थापन झालेली आहे? पर्याय नंबर 2, 1982 रोजी स्थापन झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. तंतुमय पदार्थाचे प्रमाण डायडॅशमध्ये जास्त आहे. तंतुमय पदार्थ कशामध्ये जास्त आहे? अंडी, मटण, दूध, केळी. तंतुमय पदार्थाचे प्रमाण कशामध्ये जास्त आहे? तंतुमय पदार्थ म्हटले आपल्याला त्यांनी. जर आपण ऑप्शन बघितले तर सर्वात जास्त तंतुमय पदार्थ हे केळीमध्ये आढळून येते. मग उत्तर काय आहे? 4 नंबर, केळी. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या खतात स्फुरदचे प्रमाण जास्त असते किंवा जास्त आहे? पहा, 4 पर्याय तुमच्या समोरच आहे, तुम्ही वाचू शकता त्याला आणि उत्तर देऊ शकता. मासळीचं खत, कोंबडीच्या विष्ठेचं खत, सुपर फॉस्फेट आणि त्यानंतर कंपोस्ट.
चार पर्यायापैकी तुमच्यासमोर दिलेले आहेत. मासळीचं खत, कोंबडीचे विष्ठेचं खत, सुपर फॉस्फेट, स्फुरद. मग स्फुरद म्हटल्यानंतर काय हो? स्फुरद म्हटलं की सुपर फॉस्फेट. स्फुरदलाच इंग्रजीमध्ये सुपर फॉस्फेट असं म्हटलं जातं आणि मराठीमध्ये त्याला आपण स्फुरद म्हणतो. म्हणजे योग्य उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश हे फळ मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना खावे. म्हणजे मधुमेह व्यक्तींना, ज्याला डायबिटीज आहे त्याला सुद्धा खायला ते चालतं. कोणतं फळ आहे बघा, जांभूळ, केळी, चिकू, द्राक्ष. कोणतं फळ आहे की जे मधुमेह असलेली व्यक्तीसुद्धा त्याला खाऊ शकते? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, जांभूळ. कारण हे औषधी वनस्पती म्हणून सुद्धा काम करते मधुमेहावर. पुढचा प्रश्न आपण बघूया. जमिनीचा सरळ उभा छेद घेतल्यास त्या सर्व थरांना डॅडॅस असे म्हणतात. जमिनीचा सरळ उभा छेद घेतल्यास त्या सर्व थरांना काय म्हणतो आपण? सरळ उभा छेद, त्याला आपण काय म्हणतो? जमिनीचा पोत म्हणतो का जमिनीची रचना म्हणतो का भूप्रस्तर म्हणतो का जमिनीची घनता म्हणतो? काय म्हणणार आहे उभ्या छेदाला? उभा छेद, उभा हा शब्द इथं महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. उभा, त्याला आम्ही काय म्हणतो? भूप्रस्तर असं म्हणतो. पर्याय नंबर 3 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हरभऱ्यावरील घाटे अळीचे नियंत्रणासाठी डॅश या विषाणूजन्य औषधीचा वापर करावा. हरभऱ्यावरील घाटे अळीचं नियंत्रण, कोणता विषाणूजन्य औषध आहे की जे घाटे अळीच्या नियंत्रणासाठी आपण त्याचा वापर करतो? पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मग योग्य उत्तर काय आहे बा? त्याचं योग्य पर्याय नंबर 1, घाटे अळीच्या नियंत्रणासाठी HVPN या औषधीचा आपण वापर करतो. हे विषाणूजन्य औषध आहे. याचा वापर आपण कशासाठी करतो? हरभऱ्यावरील घाटे अळीच्या नियंत्रणासाठी. पुढचा प्रश्न आपण पाहूया. गवार बियातील कोणता भाग हा गवारगमचा मुख्य स्रोत आहे? गवार बियातील त्याच्यामधला जो भाग आहे त्याला गवारगम म्हणतो आपण. त्याचा मुख्य तो स्रोत आहे गवारगमचा. गवारगम त्याच्यापासून काय केला जातो? बनवला जातो. बघा, बीजांकुर, बीजकोश, टरफल, शेंगा. गवार बियातला गवारगमचा मुख्य स्रोत जो आहे तो आहे बीजकोश. पर्याय नंबर 2 योग्य त्याचं उत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत सरकारने केंद्रीय कीटकनाशक मंडळाची स्थापना डॅश येथे केली आहे. कोठे केलेली आहे? भारत सरकारने केंद्रीय कीटकनाशक मंडळाची स्थापना बघा, चार पर्याय आहे तुमच्या पुढं. IMP प्रश्न आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. पटापट कमेंट करा आणि या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचं उत्तर देता येतं ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि ज्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल ते त्याचं उत्तर नोट डाऊन करून ठेवत चला आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत जा. मग भारतीय कीटक मंडळ, कीटकनाशक मंडळ हे कुठं आहे? पर्याय नंबर 3 फरीदाबाद या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात डाळिंबावरील तेलकट डाग या रोगाचा प्रादुर्भाव डॅडॅश या जातीवर सर्वप्रथम दिसून आला. तेलकट डाग हा जो आहे हा कोणत्या जातीवर सर्वप्रथम दिसून आला? बघा, डाळिंब हे महाराष्ट्रातील महत्त्वाचं पीक आहे. गणेश, आरक्ता, रुबी, भगवा, तेलकट डाग या रोगाचा प्रादुर्भाव. प्रश्न मोठा मजेदार आहे. बघा मित्रांनो, रुबी या जातीवर तो सर्वप्रथम दिसून आलेला आहे. पर्याय नंबर 3 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सोयाबीनवरील पाने खाणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी डॅडॅश या विषाणूजन्य जैविक कीटकनाशकाची फवारणी करतात. कोणत्या कीटकनाशकाची फवारणी करतात? सोयाबीनवरची पाने खाणारी जी अळी आहे तिच्या नियंत्रणासाठी कोणते विषाणूजन्य जैविक कीटकनाशक फवारणी करण्यासाठी वापरतात? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा कोणता पर्याय योग्य असेल. उत्तर आहे पहा पर्याय नंबर 2, काय SVPNL. SVPNL या विषाणूजन्य जैविक कीटकनाशकाची फवारणी करतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. गहू या पिकास एकच पाणी देणे शक्य असल्यास लागवडीनंतर ते किती दिवसांनी द्यावे? गहू पीक आहे, एकच पाणी देण्याची तुम्हाला शक्य आहे की आपण जास्त पाणी देऊ शकत नाही, एकच पाणी देऊ शकतो. मग आता एकच पाणी जर द्यायचं असेल तर ते 40 ते 42 दिवसांनी द्यावं. किती? 40 ते 42 दिवसांनी. म्हणजे उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, 40 ते 42 दिवसांनी दिलं पाहिजे. म्हणजे जवळपास 1.5 महिन्याच्या आतमध्ये या ठिकाणी ते पाणी दिले गेलं पाहिजे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक नक्की करायची आहे. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून घ्या आणि इथून पाठीमागचे सर्व व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. बघा प्रश्न काय विचारलेला आहे. पुढचा प्रश्न, काय आहे? रोहू माशाची वाढ एका वर्षाला डॅश डॅश होते. रोहू माशाची वाढ एका वर्षात किती वाढते बघा, 1 ते 2 किलो, 500 ते 750 ग्रॅम, 2 ते 3 किलो, 700 ते 800 ग्रॅम. किती वाढ होते? रोहू माशावर सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये पडत असतात बरं. मग इथं आपल्याला रोहू मासा विचारलेला आहे. 1 ते 2 किलो, 500 ते 750 ग्रॅम, 2 ते 3 किलो, 700 ते 800 ग्रॅम. रोहू मासा एका वर्षाला वाढतो 700 ते 800 ग्रॅम. पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. अरे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचा एक कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.